गर्भवती महिलेला रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी ग्रामस्थांची धडपड. रस्ता अभावी 7 किलोमीटरची पायवाट. बांबूच्या झोळीतून गर्भवती महिलेला रुग्णालयापर्यंत घेऊन जाण्यासाठी ग्रामस्थांना बांबूच्या झोळीचा सहारा घ्यावा लागतो. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील नागझिरी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या बुरीन माळपाडा येथील एका गर्भवती महिलेला प्राथमिक आरोग्य केंद्र राणीपूर येथे नेण्यासाठी तब्बल ग्रामस्थांना 7 किलोमीटरची पायपीट करावी लागली. बांबूची झोळी करून ही पायपीट ग्रामस्थांना करावी लागली. पावसाळ्याच्या तोंडावर दुर्गम भागातील रस्ते चिखलमय झाले आहेत. त्यामुळे रुग्णवाहिका तर दूरच, दुचाकीही नेणं आणणं शक्य होत नाही. आपत्कालीन वेळी ग्रामस्थ, महिला वर्ग आशा कार्यकर्त्यांना मिळून रुग्णाला झोळीतून पायपीटीनं रुग्णालयापर्यंत नेत असतात. ही घटना फक्त एक अपवाद नाही, तर या भागातील दैनंदिन वास्तव आहे. लवकरच या भागात रस्त्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी देखील करण्यात येत आहे. आज दुपारी 3 वाजेची ही दृश्य आपण पाहत आहात. ग्रामस्थ बांबूच्या झोळीतून गर्भवती महिलेला रुग्णालयापर्यंत घेऊन जात पायपीट करत आहेत.